सर्वांच्या वतीने या कर्नावट कॅन्सर
आणि कॅन्सरमध्ये प्रावीण्य मिळवून ते हॉस्पिटल औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये इथं उपस्थित केलं. आणि त्यांची एक भावना होती की एक आपल्या दादांच्या हस्ते ओपनिंग हो. दादांनी माझ्या विनंतीला मान देऊन आज त्यांनी वेळात वेळ काढून, अमूल्य वेळ काढून या ठिकाणी कर्नावट हॉस्पिटलचे उद्घाटन करण्याची संधी घेतली. त्याबद्दल मी धोका परिवार आणि कर्नावट परिवारातर्फे त्यांना धन्यवाद देतो आणि आभार मानतो. त्याचप्रमाणे बारामतीचं नातं म्हणजे दादांचं आमचं की रोजचेच संबंध, पण दादाच्या बाबतीत जास्त मी बोलणार नाही. आम्ही एकच ब्रीद वाक्य आमच्या बारामतीत, एकच वादा अजित दादा. त्याप्रमाणे त्यांची कामाची हातोटी तुम्हाला माहीत नाही की 6 वाजता बरोबर ती राईट कामाला सुरुवात होती. आता परवा दिवशी आमच्याकडं जवळजवळ 100 मीटर 100 फूट
नका या ठिकाणी. मीडियाचे लोक तुम्ही सगळे थोडं सुरक्षित अंतर ठेवा, मागे सरका प्लीज. मीडियाचे लोक मागे सरका, मीडियाचे लोक मागे सरका प्लीज. पुष्पगुच्छ देऊन त्यांना खाली बसून घ्या. सगळ्यांना विनंती, कृपया प्लीज खाली बसून घ्या, खाली बसून घ्या.
ए साहेब, अरे फुटवाले एवढे कसे लोक कमी साहेब एवढे कुठं?
कर्नावट परिवाराच्या वतीने या ठिकाणी या कर्नावट कॅन्सर हॉस्पिटलच्या उद्घाटन प्रसंगी
अरे बाबा, पण आता एवढे समोर आमच्या पोर कसं आहे? हे आमदार साहेब बसलेले इथं. हा, हे काय?
प्लीज या.
हो, अरे
सर्व कर्नावट परिवार दोन्ही डॉक्टर्स आणि दिलीप धोका साहेब, जैन श्रावक संघ बारामतीचे अध्यक्ष दिलीप धोका साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. सन्माननीय सतीशजी चव्हाण, सन्माननीय देशमुख साहेब, आदरणीय विक्रमजी काळे साहेब, आदरणीय अब्दुल सत्तार, सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत या ठिकाणी.
हलू नका.
चला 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 भैया भैया
भैया भैया.
बाळासाहेब नाटाजी, गगन भागवतजी, सुनील मगरेजी, आज ज्यांच्या कार्यक्रमाला आपण सगळेजण आवर्जून उपस्थित आहोत ते आपल्या कर्नावट कॅन्सर हॉस्पिटलचे प्रमुख, म्हणजे ज्यांनी खऱ्या अर्थाने हे रोपटं माझ्या सिल्लोडच्या परिसरामध्ये लावलं ते डॉक्टर विनय कर्नावटजी, डॉक्टर मधुबाला ताई कर्नावटजी. आता इथं जे हे सगळं आपल्या छत्रपती संभाजीनगरच्या परिसरामध्ये हे जे कॅन्सर हॉस्पिटल उभं केलेलं आहे त्याचं खऱ्या अर्थाने त्या कॅन्सर आजारावर समग्र अशा प्रकारचे उपचार करण्याचं काम जे करणार आहेत ते डॉक्टर आनंद कर्नावटजी, डॉक्टर खुशबू कर्नावटजी, डॉक्टर सोहम कर्नावटजी, कर्नावटजी परिवार, तसंच आमचे डॉक्टर दिलीपचंदजी धोका, ज्योतिताई धोका, सर्व आमच्या कर्नावट परिवाराचे उपस्थित असणारे नातेवाईक, त्यांच्या आई आमच्या डॉक्टर विनय कर्नावटांच्या आणि त्यांच्या परिवारातील सर्व सन्माननीय सदस्य, माझ्या छत्रपती संभाजीनगर परिसरातील जमलेले सर्व माझे प्रतिष्ठित. कॅन्सरचा आजार अलीकडं जगात इतका मोठ्या प्रमाणावर वाढत चाललेला आहे.
याच्यामध्ये राहिला मोबाईल पूर्ण.
आपल्या Maharashtra मध्ये देखील कॅन्सरचं प्रमाण असणारे अनेक जण आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि त्यांच्यावर व्यवस्थितपणे उपचार केले पाहिजे. आता टाटा हॉस्पिटलला आम्ही मुंबईमध्ये बघतो, एवढी गर्दी असती, एवढी गर्दी असती, त्या प्रत्येकाला वाटत असतं की आमच्या पेशंटला उपचार मिळाले पाहिजेत, परंतु प्रचंड गर्दी असते. आणि त्याच्यामुळे सरकारने ठरवलेलं आहे की साधारण प्रत्येक विभागाच्या ठिकाणी चांगलं कॅन्सर हॉस्पिटल काढायचं, परंतु एकटं सरकार त्याचा पुरं पडू शकत नाही आणि म्हणून त्याच्यामध्ये खाजगीवाल्यांनी पण अशा प्रकारचा पुढाकार घेतला आणि कॅन्सर होऊ नये म्हणून जी काळजी आपण घेतली पाहिजे, मग गुटखा असेल, मग बिडी, काडी, तंबाखू वगैरे हे प्रकार असतील. आपल्यातलेच कितीतरी अशी उदाहरणं आहेत की त्यांनी हे बंद केलं नाही, त्याची जबरदस्त किंमत मोजावी लागली. म्हणजे मला माहिती आहे की मी ज्यांच्याबरोबर काम करत होतो RR Patil आज आपल्या हयात नाही आहेत. मी त्यांना एका सांगलीच्या सभेमध्ये सांगितलं होतं की RR हे गुटखा आणि तंबाखू सोडून द्या. नंतर जायच्या स्टेज आली त्यावेळेस त्यांनी माझ्या हातात हात धरला आणि म्हणले, दादा तुम्ही 12 वर्षापूर्वी मला सांगितलेलं मी जर पाळलं असतं तर आज मी तुमच्याकडे धडधाकट तुमच्या सगळ्यांच्या मध्ये फिरलो असतो. बाबांनो, आई बापाच्या पोटी जन्म आपल्याला एकदाच मिळत असतो, पुनर्जन्म विनर्जन्म काही कोणाला माहिती नाही. त्याच्यामुळे जन्माला आल्यानंतर एवढ्या सुंदर जगामध्ये चांगल्या पद्धतीनं साधू संतांनी जे काही विचार मांडलेला आहे, वारकरी संप्रदायाने जो विचार मांडलेला आहे, त्या विचारांनी निर्व्यसनी राहण्याचा प्रयत्न केला तर ह्या आजारापासून बऱ्याच अंशी आपल्याला त्या ठिकाणी मदत होत असते, आजार होत नाही.
पण काही वेळेस असे काही आजार असतात की ध्यानीमनी नसताना पण काही असे वेगळे आजार, कॅन्सरचे तर अनेक प्रकार आहेत, परंतु त्याच्यामध्ये आता बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या प्रयोग चाललेले आहेत, रिसर्च चाललेला आहे, संशोधन चाललेलं आहे आणि त्या संशोधनाच्या माध्यमातून नवीन नवीन मशिनरी त्याच्यामधनं येते. आपण पण त्याच्यामध्ये प्रोत्साहन त्या गोष्टीला देतोय आणि त्याच्यातून आमचे अतिशय उच्च शिक्षित डॉक्टर आनंद कर्नावट आणि खुशबूताई कर्नावट त्यांनी पुढाकार घेतलाय. आता आनंदचा भाऊ डॉक्टर सोहम पण MS आहे, तो पण लवकरच त्याच्यातून इथं त्याचे उपस्थित असणारे सर्व आमचे मान्यवर बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो, सुरुवातीला मला याला उशीर लागला त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, कारण सकाळपासून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या बरोबर मुंबईमध्ये अतिशय महत्त्वाचे 2-3 कार्यक्रम होते आणि तिथं आम्हाला प्रत्येक कार्यक्रमाला अर्धा अर्धा तास लेट झाला, त्याच्यामुळे मी इकडे 1 तास लेट आलो, तर त्याबद्दल कृपया कुणाचा गैरसमज नसावा. सुरुवातीलाच आपल्या सर्वांच्या साक्षीनं मी आपल्या कर्नावट कॅन्सर हॉस्पिटल आनंदजी, खुशबूजी आणि सोहमजी ह्या डॉक्टरांच्या कर्नावट कॅन्सर हॉस्पिटलचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. वैद्यकीय क्षेत्रामध्ये खूप चांगल्या प्रकारचं काम हे डॉक्टर विनय कर्नावट आणि डॉक्टर मधुबालाताई कर्नावट करतात आणि त्याचा तुम्ही सगळ्यांनी तुम्हाला अनुभव आलेला आहे. त्यांचं एक आमचं हॉस्पिटल आमच्या बारामतीमध्ये देखील आहे, परंतु ते एका डॉक्टरांना त्यांनी चालवण्याच्या करता दिलेलं आहे. वैद्यकीय क्षेत्राचं खरं महत्त्व आपल्याला सगळ्यांना कळलं, जगाला कळलं ते करोना आल्यानंतर. करोना आल्यानंतर आपल्या प्रत्येकाचा जीव किती महत्त्वाचा आहे आणि कुठलाही आजार झाल्यानंतर त्या आजारावर मात करण्याच्या करता वैद्यकीय क्षेत्रातले डॉक्टर असतील, नर्सेस असतील, पॅरामेडिकल स्टाफ असेल, आमचे स्वच्छता दूत असतील, आमचा पोलीस स्टाफ असेल, हे सगळ्यांची किती गरज आहे हे करोनाच्या काळामध्ये आपल्या Maharashtra ने अनुभवलं, देशाने अनुभवलं, जगाने अनुभवलं. आणि त्याच्यामुळं अनेकांनी त्याच्यामध्ये आता आम्ही पण अर्थसंकल्प सादर करत असताना वैद्यकीय शिक्षण विभाग आणि सार्वजनिक आरोग्य विभागाला जास्तीत जास्त मदत करण्याचा प्रयत्न करत असतो. Maharashtra मध्ये तर आमच्या महायुतीच्या सरकारने प्रत्येक जिल्ह्यामध्ये मेडिकल कॉलेज गव्हर्नमेंटचा काढायचा निर्णय घेतलाय. अनेक ठिकाणी मेडिकल कॉलेज काढलेली आहेत आणि ती मेडिकल कॉलेज काढत असताना एकेका मेडिकल कॉलेजला आम्हाला 1-1 हजार कोटी रुपये खर्च येतो, परंतु आम्ही खर्चाकडे बघत नाही. शेवटी ज्या प्रकारे तुमच्या माझ्या राज्याचं लोकसंख्या वाढतीये आणि लोकांना चांगल्या प्रकारची सेवा देण्याच्या करता वैद्यकीय क्षेत्रातले अनेक डॉक्टर झाले पाहिजेत, तयार झाले पाहिजेत, त्यांना सुविधा मिळाल्या पाहिजेत, म्हणून आम्ही सगळेजण हे काम करतोय आणि त्याला बऱ्यापैकी यश आम्हाला त्या बाबतीमध्ये येते. केंद्र सरकार देखील नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालचं जे चाललेलं आहे ते पण आम्हाला त्या बाबतीमध्ये सहकार्य करत आहे. एक गोष्ट खरी आहे, ज्योतिताईंनी मगाशी बोलत असताना सांगितलं की शेवटी कुणी व्यक्ती असली तर त्याला आपल्या गावाचं, आपल्या तालुक्याचं, आपल्या परिसराचं आपुलकी असती, प्रेम असती, जिव्हाळा असतो आणि तो एक आपलेपणा तो आपण आयुष्यभर कधी विसरू शकत नाही. आणि त्याच्यावर साहजिकच दिलीपचंदजी धोका आणि ज्योतिताईंनी मला आग्रह केलेला होता की इथं आमच्या आनंदनी आणि खुशबूताईंनी आणि सोहमनी एक सुंदरपैकी हॉस्पिटल काढलेलं आहे आणि डॉक्टर खुशबूताईंची कॅन्सर थेरपी सुपर स्पेशालिस्ट म्हणून त्यांची ओळख आहे. ह्याच्यात थेरपी फार महत्वाची आहे आणि ते आज माझ्या छत्रपती संभाजीनगर जे आमचं मराठवाड्याचं प्रवेशद्वार म्हणून ओळखलं जातं त्या परिसरामध्ये हे आमचं कर्नावट कॅन्सर हॉस्पिटल सुरू होत आहे. त्याचा निश्चितपणे आम्हाला समाधान आहे. त्यामध्ये खरं तर कुणालाच अशा आजारा होऊन ह्या हॉस्पिटलमध्ये यावं लागू नये असं जरी मी किती म्हटलो तरी आजार काही कुणाला सुटलेला नाहीये आणि त्याच्यामुळं जर कुठल्या कुणाला अशा प्रकारचा आजार घडला तर ह्या आजाराचं एक विशेष आहे, तुम्हाला लवकर त्याच्यामध्ये जो आजार झाला हे कळलं आणि लवकर ट्रीटमेंट घेतली तर तुम्ही त्याच्यातनं बाहेर पडू शकता. त्याच्यात first stage, second stage, third stage अशा स्टेजेस असतात, परंतु तुम्ही उशीर आला लास्ट स्टेजला तर ब्रह्मदेव आला तरी काही त्याच्यात होऊ शकत नाही. आणि म्हणून प्रत्येकाने स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्यावी, स्वतःच्या एकंदरीत परिवाराची काळजी घ्यावी आणि त्याच्यातून वेळोवेळी त्या सगळ्याच्या बाबतीमध्ये जी काही आपल्याला डॉक्टरांच्याकडे जाऊन जे चेकिंग असतं ते चेकिंग केलं पाहिजे आणि त्याच्याबद्दलची चांगली सुविधा आमच्या डॉक्टर आनंदजी आणि डॉक्टर खुशबूताईंनी इथं सुरू केल्याबद्दल वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून, आईच्या पावलावर पाऊल ठेवून डॉक्टर विनयजी आणि डॉक्टर मधुबालाताई यांनी जो विश्वास माझ्या छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि माझ्या सिल्लोडच्या परिसरामध्ये त्यांनी निर्माण केला, त्याच विश्वासावर आमचे आता आनंद आणि खुशबू पुढे चाललेले आहेत. मला विश्वास आहे त्यामध्ये आनंद, खुशबू आणि सोहम हे तिघही निश्चितपणे यशस्वी होतील. मी व्यक्तिशः माझ्या वतीनं, आपल्या सर्वांच्या वतीनं मी कर्नावट कॅन्सर हॉस्पिटलला शुभेच्छा देतो आणि विशेषतः उद्या आपल्या देशाचा, भारताचा स्वातंत्र्य दिन आहे 79वा. त्या उद्याच्या 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला मी आपल्याला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आपल्याला हे जे काही स्वातंत्र्य सेनानींनी जे काही आपले जवान शहीद झाले ह्या सगळ्यांच्यामुळं, थोर सुपुत्रांच्यामुळं, महापुरुषांच्यामुळं तुमच्या माझ्या देशाला जे स्वातंत्र्य मिळालेलं आहे त्याचा अतिशय चांगला उपयोग आपण सगळेजण करून घेऊया. जातीय सलोखा ठेवूया, आपलेपणा ठेवूया, लोकांच्या मध्ये शेवटी आपण सगळे एक माणुसकीच्या नात्याने एकमेकांशी वागूया ही पण अपेक्षा व्यक्त करतो. आणि इथं मला आनंद, खुशबूताई, आमच्या सोहम, विनय, डॉक्टर विनयजी, मधुबालाताई, तसंच ज्योतिताई आणि दिलीपचंदजी धोका या सगळ्यांनी इथं बोलवलं, त्याबद्दल कर्नावट परिवार आणि धोका परिवार आणि त्यांचे सगळे परिवारातल्या सदस्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.